नमस्कार. आजच्याला मस्त अशी मी करांदाची भाजी बनवणार आहे. चालली माझी तयारी. आता या गाडग्यात शिजाय घालणार आहे. खरं तर भुईमधलं खाणं म्हणजे एकदम आरोग्याला भारीच असतं. तर म्हणलं चला आता आपण ह्याचं मस्त कालवण बनवू आज. ह्याला दुसरं कायात पण कालवणात आपल्या बनवीन त्यात टाकतात हे चिरून, पण मी आज वेगळं आपल्या जसं मला आवडन असं मी कालवण बनवणार आहे आता आवडीनुसार. पाणी ओतून घेते. आता हे शिजस्तवर दुसरी त्याची तयारी करून घेते.
सागरची पण आता मस्त बाकी आंघोळ झाली हा. होय सागर?
इवान.
हा,
बाळा बाळा खुर्ची नीट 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 बस मागं सर.
सागरचं विमान कसं फिरतं सागर? असं वरची वर जातं ना? मुंबई ते दिल्ली जात असेल हा? होय सागर, मुंबई ते दिल्ली <laughs> असं जातं ना? आणि दिल्ली ते अमेरिका. होय, असं विमान सागरचं जाते.
आता हे एवढ्या मिरच्या घेतल्या तर या चांगल्या बारीक वाटून घेणार आहे.
काय पडलं?
जर तुला खायला माग सर माग सर बा.
<laughs>
मी खाया नाही बघाय आलो.
हा,
मी खाया नाही बघाय आलो काय.
बारक्या पोराला आशा लागतेच नाही का शेंगदाण्याची खोबऱ्याची वाटत असल्यावर.
हा मग काय, हा ते म्हणून तुम्हाला सांगितलं होता आई पडलं.
सागर असं झालं का पडलं त्याला भेटलं पाहिजे.
हा
<laughs> असे
भेटायचा विषय नाही, पण त्याच्या मनाने आईने मला द्यावा ना.
देवा, तर माझ्यासारख्या लागते अशा तर
देऊ आहे तुम्हाला.
नको ना, मला नको नको
हा जरा घे.
देतील का बाणाया? <laughs>
एखाद्याची आशा नाही मोडाव.
होय,
मग मिरची वाटताना त्याच्यात मीठ घालून वाटणार आहे चवी प्रमाण. जरा इकडे बी अधून मधून लक्ष द्यायला लागतं या शिजायला त्याला.
आता मिरची चांगली बारीक वाटून घेतली. ह्या आल्याचा तुकडा आहे तो पण ह्याच्यातच वाटणार आहे. आणि एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या आहेत ते पण ह्याच्यातच वाटून घेणार आहे. थोडंसं खोबरं घेतलंय मी, ते पण ह्याच्यातच वाटून घेणार आहे. आता खाली उतरून त्याचं कालवण बनवायचं, या त्याला बरीच मेहनत आहे अजून, सोलायचं आणि बिलायचं. तर घेते आता खाली उतरून, त्यातलं पाणी ओतून काढते आधी थोडं.
भाऊ
भाव आला बाई,
किसन पण आला ते काय
आलं वाटतं दळण घेऊन.
चाललो भाऊ क
पाणी जरा ओतून त्यातलं साईडला काढलं ना म्हणजे बाजा काढायला येते, काढायला येत नाही. गरम झालं बांडले झाले या मिळला होय दळून.
मिळलं ना.
दळण ठेवलंच होता कालच नेऊन.
हा
चॉकलेट
का रात्री दळलं का सकाळी?
आता गरम आहे म्हणजे आताच दळलं.
हा जरा
हम्म सकाळी दळलं असं उठल्या
दळण ठेवून आलो होतो मी काल रात्री, आणि आता किसन घेऊन आलाय.
हा तू ठेवलं मला दळायला आणायला लावलं.
हा
तू ठेवलं मला का गिरण पण गावाला
मग कशी काय
गाव गेलो स्त्रीची.
इज घ्या शाळेच्या पुढंच होते किरण.
हा साळाच्या पुढं होते बरं ते आपल्याला माहित नाही ना नेमकी साळा कुठं काय कुठं.
भारी जिपरे येतं त्याला. होय रे सागा, ह्याला कसं काय दिसतंय आता असं धरून काढते त्याला आयडियाने.
कुणाला
हाताने काढायचं असतं होय नाही, हाताने काढा.
हा
हाताने तुला काढायला लागतील राहुल. हा होय तुला काढायला लागतील हाताने.
हा हाताने काढायचे असते तेव्हा त्याला चव येते.
हा
हाताने काढल्यावर मग चव येते त्याला,
होय.
तशी वाई चव कमी लागते.
सागरला खाया खाया काय आणलं सागर भाऊनी?
चॉकलेट.
चॉकलेट.
चॉकेट ना?
हम्म
चॉकलेटच पोरांचं बारकं खाणं नाही का? एक चॉकलेट दिलं तरी त्याने खुश व्हायचं.
हा एक एक चॉकलेट दिले रे खुश.
मी काय आणलं होतं सागर काल खाया? हा लक्षातच नाही ना? हा मी काय आणलं होतं खाया? चिक्की ना?
हा.
हे जेवढं गार होईन तेवढं सोलायला भारी येतं, पण आता उरकायचं नाही म्हणून पटक्याने मेंढराला उशीर होईन परत.
लगा ह्याची मेहनत सोलायची लई हा.
हा लय.
काय थोडं गार होऊन द्या पोहत.
आता गाराला आपण काय म्हणतात ना, शिजत निवस्तवर आपल्याला दम नसतो ना मेंढराला, असं आहे ना. गार झाल्यावर लय भारी सोलतं, लय भारी निघतं मनाने.
हा.
थोडंसं खायला बी ठेवू दोन चार.
पाणी घे ना.
हो घेतली तुझ्याच लागणार आहे ठेवाय.
हा आता काम एकदा हा.
कोणाचा अंगी होतंय बघू.
आता कांदा चिरून घेते.
तर अर्चना पण ते आपलं काम बजवून आली. प्रत्येकाला असे काम असते. किसन गेलता दळायला, मी गेलतो मेंढराकडं, अर्चना गेलती धुवायला, आणि बाणाने वाघर बिगर सोडून इकडं स्वयंपाकाची सुरुवात केली.
आई
आणि सागरच्या अशा मध्ये गोलुंडे असतातच.
आई
आता असं बारीक त्याला मी चिरून घेणार आहे.
आई.
शिजलेलं तर आहेच. तेल चांगलं गरम झालं की जिरी आणि मोहरी घेतली मी. जिरी मोहरी चांगली तडतडली की कांदा टाकते त्यात. कांदा चांगला तळत आला की मिरची वाटलेली टाकून घेते त्यात. जेवढं वाटण त्याच्यात वाटलंय बरंच ते सगळंच टाकून घेतलं. मस्त कांदा मिरची तळून घेतली, हळद टाकून घेते आता त्यात. हळद टाकल्यावर चांगलं मिक्स करून घेतलं. आता करंद टाकून घेते. आता चांगलं त्याचा एक जीव करून घेते वाटणाचा, कांद्याचा आणि करंदाचा.
थोडासा पाण्याचा शितोडा मारून त्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे मिक्स करून. आता मस्त पाणी टाकून जरा झाकण ठेवून घेतलं होतं पाण्याचा शितोडा देऊन. तर अगदी चांगलीच चटणी तयार केली म्हणायचं त्याची. आता शेंगदाण्याचा कूट टाकून घेते वरनं. करांदाचं कालवण तयार झालं. आता खाली उतरून घेणार आहे. थोडीशी कोथमीर आहे ती पण जरा टाकून घेते. ही म्हणजे एक करांद्याची भाजीच म्हणायचं आणि एक औषधी पण आणि शरीराला पोषक पण. आता खाली उतरून घेते. आता तवा ठेवून भाकरी टाकून घेते. गरम गरम भाकरी पण जेवायला बसायला म्हणजे मग
अगदी किसनने आणलेला आता
गरम गरमच दळण.
गरमागरम बाजरीचं पीठ आणि इकडं आता गरमागरम बाजरीच्या भाकरी होती ना करांद्याच्या भाजी संग खायला. अगदी मस्त भाकर फुगते आता. अगदी बाणाने मस्त बाकी चुलीवर भाकर भाजून घेतली. तर आता गरमागरम बाजरीच्या भाकरी आणि हाय आज करांदाची भाजी. तर इकडं आता किसनची पण चालली जरा सावली सावली करायची, थोडे ऊन लागते म्हणून. लय निबारी काय खाली
दगड लागतोय.
आता जेवायचं आणि मग जायचं मेंढर घेऊन.
चालला वाडा वाडा पण चालला पुढच्या खांबाला पुढच्या खांबाला
हा मग कुठं? पुढच्या कुठं? पुढच्या खांबाला का पुढच्या गावाला?
पुढच्या
गावाला म्हणायचं बाळा.
वास लय गोड येतोय.
बटाटेवाने
मटण नाही याचाच मला तर वास येतोय.
खायला कसं.
अयो खरं वास येतोय ना
वास लय भारी येतोय पण आता.
वास ये एक नंबर येतोय.
मग कढीपत्ता पण पाहिजे होता ना त्याला, लय मस्त लागला.
डोंगरातल्या करांद्याची भाजी बनवली आहे आणि त्यात आम्ही बसतोय जेवायला. जेवायला या. खरंच लय भारी झालं.
हा
एकच नंबर झाली या.
बरं मग त्याच्यासोबत कांदा खायला तुम्हाला.
बटाट्याला फेकी पाडली,
हा
दुसऱ्या कारवानाला फेकी पाडले.
रानमेवा आहे ना, रानातला रानमेवा कसला असला तरी खायला चवीला भारीच असतो.
हम्म पहिल्यांदाच बनवलं का ह्यो?
म्हणलं
ते मी त्याचा रात्रभर विचार करत होते कालवण कसं बनवायचं माहितीये का.
हा ना.
<laughs>
नाही नाही नाही
मला एक दोन तीन जणांनी सांगितलं होतं की मी धुयाला गेले का सकाळी तिथं, तर त्या ताई बी मला म्हणल्या वैस बनवत असली तर त्याच्यात टाक, पण नाही म्हणलं मला भाजी बनवायची त्याची बिनवाशाटाची, कारण हे उपासाला खात्यात ना, तर ह्याची मला भाजी बनवायची आहे असं म्हणलं मी.
हम्म
मला म्हणले बनव बाया तुला कशी बनवायची तशी. मग मी आज माझ्या आकल्याने ती भाजी बनवली आज.
एकच नंबर चालली अक्कल पण, अक्कल पण एकच नंबर चालली या.
हम्म
मिरची टाकून केली.
सागर कसं काय लागतंय या? बर. हम्म
लय नंबर एक झाली.
<laughs> तसं नाही सागर, असं
हा ना
जिबी जिबीच्या शेंड्यावर जाईल,
घाल, असं बोट झालं बा असं. हे बघ माया बघ कसं आहे बोट, असं
जिबीच्या शेंड्यावर जाणार ही भाजी बरोबर.
असं बोट पाहिजे. <laughs> तू कसं करतो?
बस का भाकरी.
मस्त बाकी.